नदी नाल्या ओढ्याच पाणी त्या सागरात कधी वसलच नसत. नसत मी बोलून दावलं तर तुमच्याही मनामध्ये ठसलच नसत. निसर्गाच्या नियमाप्रमाणे सारं काही उलट कसलच असत. आणि आज ही आले त्यांच्यामुळे गातोय. नदी नाल्याचं पाणी त्या सागरात वसलच नसत. निसर्गाच्या नियमाप्रमाणे महत्व तर कसलच नसत. फक्त चंदनाच्या सुगंधाला इतकं महत्व का द्यावं? का द्यावं? नाहीतर गुलाबाच्या फुलावर फुलपाखरू कधी बसलच नसत.
गुलाबाच्या फुलावर फुलपाखरू कधी बसलं नसत.
वा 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 वा. नदी नाल्याचं पाणी. माझे बंधू, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आणि माझा जीव, वा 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 वा, एक हजार रुपये ह्या शेरसाठी आलेले आहेत. आणि हे माझ्या शब्दांचं कौतुक म्हणून आहे, आलेल्या भावाचं कौतुक म्हणून आहे का, ही सत्य परिस्थिती आहे. वा वा. नदी नाल्याचं पाणी त्या सागरात वसलच नसत. जर का मी बोलून दाखवलं नसतं, निसर्गाच्या नियमाप्रमाणे ते त्यांच्या मनामध्ये कधी ठसलंच नसतं. उगच्या उग चंदनाच्या सुगंधाला का महत्व द्यावं? जर त्याला महत्व असत तर फुलपाखरू गुलाबावर बसलच नसत.
जर त्याला महत्व असत तर फुलपाखरू फुलावर बसलच नसत.
आणि माझ्या सर्व मुलांना आज गुरु मला सुरून सांगितलं की तू आल्यानंतर बाबा आपल्या पोरांना एक चांगली शिकवण पण लागली पाहिजे आणि चांगलं मार्गदर्शनही करून जा.
मी फक्त पोरांना एकच सांगतो, ग ची बाधा कधी चढू देऊ नका. घमेंडी झाला घरी बसायचं, ज्याला घमेंडी आली त्यानं घरी बसायचं. तुम्ही नाही बसले तर आम्ही बसू. हा, नशिबाच उलट वार हे पळाया लागले.
नशिबाचे उलटे वारे पळाया
लागले, नशिबाचे उलटे वारे पळाया लागले.
हे प्रत्येकाने ऐकायचं आणि प्रत्येकाने स्वतःला धरायचं. म्हणजे मी सांगतोय की प्रत्येकाने स्वतःच्या डोळ्यासमोर स्वतःला धरायचं. तुम्हाला कुणाला धरायचं त्याने धरा. तुझ्या नशिबाच उलटे वार हे पळाया लागले,
नशिबाचे उलटे वारे हे पळाया लागले, नशिबाचे उलटे वारे हे पळाया लागले,
तुझ्या नशिबाचे उलटे वारे हे वळाया लागले.
उलटे वारे हे पळाया लागले, नशिबाचे उलटे वारे हे पळाया लागले.
सोनू गझल गातोय गझल. तुझ्या नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले. आवडलं तर टाळी वाजवायची, आवडल्यावर. तुझ्या नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले, तुझ्या माळे मधले मोती का गळाया लागले.
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले.
नशिबाचे उलटे वारे, नशिबाचे उलटे वारे का पळाया
लागले, नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले, नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले.
सोनून सांगितलं की ही लाईन परत झाली पाहिजे का? हजार रुपये परत आलेत का? नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले. मधनं कॅमेरा आहे पुढं, कॅमेरा आडवं नाही यायचं, हे जगाला दिसलं पाहिजे. तुझ्या नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले, तुझ्या माळे मधले मोती का गळा,
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती गळाया लागले.
बात खरे का? होय, बात खरे का? पटलं का सगळ्यांना? अरे तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागल.
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले? तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले?
ए विक्रम, ह्यांना बी पटलंय. अरे तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागल.
माळेमधले मोती का गळाया लागले? तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले? तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले? तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले?
ऐका, फक्त एका लाईनीवरती एवढं पैसे मिळायला लागल.
एका लाईनीवरती एवढे पैसे मिळायला लागले. एका लाईनीवरती एवढे पैसे मिळायला लागले.